Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
जगदंबा नगरी मेशी व परिसरात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वत्र भगवे ध्वज, भगवी वस्त्रे यामुळे वातावरण भगवेमय. विविध कार्यकारी सोसायटी, जनता विद्यालय मेशी, नवनाथ इंग्लिश मीडियम स्कूल, जिल्हा परिषद शाळा आदी ठिकाणी शाळा प्रमुखांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. येथील जनता विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ मासाहेब, शिवरायांचे मावळे यांची वेशभूषा करून त्यांची गावातून सजवलेल्या रथावरून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर ग्रामदैवत जगदंबा माता मंदिराजवळ मेशी ग्रामस्थांच्या वतीने सार्वजनिकरित्या मासाहेब जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमांचे व पुतळ्यांचे पूजन करण्यात आले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांची आरती करण्यात आली. त्यानंतर जनता विद्यालय मेशीच्या विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केले. सर्वत्र भगवे ध्वज, भगवी वस्त्रे यामुळे वातावरण भगवेमय झाले होते. विविध घोषणांनी परिसर दुमदुमला होता. त्यानंतर 12 बलुतेदार समाज बांधवांचा व मेशी गावात कर्तव्यास असणाऱ्या सर्व क्षेत्रातील सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांचा ग्रामस्थांच्या वतीने सन्मान करण्यात आला. यावेळी सरपंच बापूसाहेब जाधव, उपसरपंच सतीश बोरसे, ग्रामपंचायत सदस्य शाहू शिरसाट, तुषार शिरसाट, योगेश चव्हाण, मोतीराम शिरसाट, राजू शिरसाट, माजी सभापती केदार शिरसाट, भिला आहेर, राकेश आहेर, सुनील शिरसाट, प्राचार्य गोरख निकम, प्राध्यापक नितीन आयरे, कौतिक भांबरे, शरद सूर्यवंशी, प्रवीण बोरसे, निकम सर, समाधान गरुड, विश्वास जाधव व सर्व ग्रामपंचायत सदस्य व सोसायटीचे संचालक उपस्थित होते. त्यानंतर सायंकाळी 5 वाजता शिवरायांच्या प्रतिमेची गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळेस मिरवणूक मार्गावरील महिला भगिनींच्या वतीने प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तालुका प्रतिनिधी महादू मोरे, हिंदवी स्वराज्य न्यूज.